नमस्कार, मी pravinpujari कोल्हापूरहून. gajhalpravinya परिवाराच्या विशेष शेर सादरीकरणामध्ये मी आपल्या परिवारातील पाच वेगवेगळ्या गझलकारा ज्यांनी एक शेर स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावले अशा शेरांचं सादरीकरण आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर त्यामध्ये दहा जूनचा जो विजेता शेर आहे तो लिहिला आहे गझलकारा योगिताताई काळे. त्या काय म्हणतात पहा. आई बनून माझी सांभाळ नित्य करते, आई बनून माझी सांभाळ नित्य करते, गझलेत मी सुखाने बहुधा म्हणून रमते, गझलेत मी सुखाने बहुधा म्हणून रमते. त्यानंतर अकरा जूनला जो शेर विजेता ठरला आहे तो लिहिला आहे गझलकारा स्मिताताई शिंदे यांनी. त्या काय म्हणतात बघा. संघर्ष जीवनाचा कोणासही सु चुकेना, संघर्ष जीवनाचा कोणासही चुकेना, चिंता नको पदरपण खोचून ठेव थोडा, चिंता नको पदरपण खोचून ठेव थोडा. त्यानंतर बारा जूनला रश्मी कौलवार यांचा शेर विजेतेपद पटकावून गेला. तो शेर कसा आहे पहा. बरे झाले दिले डोळ्यास झाकण, बरे झाले दिले डोळ्यास झाकण, पडत नाही तसे उघडे सहज मन, पडत नाही तसे उघडे सहज मन. त्यानंतर तेरा जूनला एका छोट्या बहरातला शेरानं विजेतेपद पटकावलंय आणि तो लिहिला आहे स्वर्धाताई गोडबोले या गझलकारांनी. कसा शेर आहे पहा. जनता झुकते वर्दीला, जनता झुकते वर्दीला, पांगवते जी गर्दीला, जनता झुकते वर्दीला, पांगवते जी गर्दीला. आणि शेवटचा शेर जो चौदा जूनचा विजेता ठरला आहे तो लिहिला आहे गझलकारा सुनीताताई बहादे यांनी आणि तो असा आहे. मिळावे चंद्र अन तारे मनाचे मागणे नाही, मिळावे चंद्र अन तारे मनाचे मागणे नाही, दिसावी एकदा हसरी तुझ्या नयनी छबी माझी, दिसावी एकदा हसरी तुझ्या नयनी छबी माझी. धन्यवाद.